दल जैसे येथे प्रमुख पाहुण्यांना विनंती करण्याची की या ठिकाणी खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे सर्वांसाठी, सर्वांनी या ठिकाणी इकडे यायचं आहे. संजयजी शिंदे, उबाळे साहेब, कटारे साहेब यांनी स्टेजकडे यायचं आहे. खुर्च्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. अमोल ठोंबरे, पोलीस पाटील शिवाजीराव चांदबोदले साहेब, दिंद्रुडचे ज्येष्ठ नागरिक दत्ताजी रेनगडे साहेब यांनी सुद्धा स्टेजकडे यायचं आहे. पत्रकार नितीनजी वाघमोडे, बारावकर सर, पारेकर सर, संतोष स्वामी, आमचे आदर्श शिक्षक भोसले सर यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. तसेच सीईओ कोलेश्वर बँकेचे विलासजी बारेकर यांनी सुद्धा यायचं आहे. बळीरामजी बारेकर सर, बारावकर सर यांनी सुद्धा यायचं आहे. सर्वप्रथम आपण अधिकारी म्हणजे लोकांना प्रणाम करू, त्यानंतर प्रार्थना होईल आणि प्रार्थनेनंतर पुढचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. चाल सावधान, तर विश्राम, तर अधिकारी प्रणाम, तर सावधान, तर अधिकारी प्रणाम, तर जैसे थे. त्यानंतर आपल्या संत निरंकारी मंडळाची प्रार्थना होईल आणि प्रार्थनेसाठी म्हणजे नेहाताई आणि अंकिताताई या दोघी लाईन तोडून या ठिकाणी येतील. तर प्रार्थनासाठी लाईन तोड, तर विश्राम, तर सावधान, तर प्रार्थना स्थिती.
हे सतगुरु हे भगवान, मुझको तेरे पे है दाता मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही पराण. हे सतगुरु हे भगवान, मुझको तेरे पे है दाता मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है तू ही परान. तेरे चरणों में है अरदास, करूँ सिमरन तेरा हर श्वास.
ओ तेरे चरणों में है अरदास,
करूँ सिमरन तेरा हर श्वास. संतों की सेवा बन जाए सेवा, ओ मैं निंदा से रह दूरवास. मांगू दाता यही वरदान, मुझसे निकले सदा यही गान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान. हे सतगुरु हे भगवान, मुझको तेरे पे है दाता मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान. बाटू जग में ये प्यार तेरा, लेके नाम दातार तेरा.
बाटू जग में ये प्यार तेरा,
लेके नाम दातार तेरा. है पुकार मेरी, सरकार मेरी, करे दुनिया दीदार तेरा. तेरे चरणों में सारा जहां मेरा, तू ही धर्म तू ही मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान. हे सतगुरु हे भगवान, मुझको तेरे पे है दाता मान. तू ही आन मेरी, तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही परान.
दल जैसे. तर या ठिकाणी आलेल्या मान्यवराचा या ठिकाणी स्वागत सत्कार होणार आहे. तर प्रथमतः दल बैठ जाओ. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या मान्यवराचा सत्कार करणं हे आयोजकाचं कर्तव्य असतं. तर आपण आपल्याला कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले परमादरणीय प्राथमिक आरोग्य आरोग्य अधिकारी मधुकरजी घोबडे साहेब यांचा सत्कार आमचे दिंद्रुडचे.